Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. ठाणे पोलिसांची मोठी कामगिरी, शिकलकर टोळीतील चार आरोपी अटकेत. ठाणे पोलीस आयुक्तालय व नवी मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीत घडलेल्या तब्बल चाळीस घरफोडी गुन्ह्यांचा तपास उलगडण्यात आला आहे. गुन्हे शाखा घटक तीन कल्याण यांनी विशेष मोहीम राबवून शिकलकर टोळीतील चार आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि चोरीसाठी वापरलेली टोयोटा इनोव्हा चारचाकी वाहन मिळून तब्बल एकोणचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक आरोपींची नावे याप्रमाणे आहेत. विजयसिंग अंधासिंग जुन्नी उर्फ शिकलकर, वय चोवीस, राहणार हडपसर, पुणे. सोनूसिंग जितेंद्रसिंग जुन्नी, वय सत्तावीस, राहणार हडपसर, पुणे. सन्नी करतार सिंग सरदार, वय सत्तावीस, राहणार अटालिक रोड, कल्याण. अतुल सुरेश खंडाळे, वय चोवीस, राहणार हडपसर, पुणे. सदर आरोपींनी ठाणे व नवी मुंबई आयुक्तालय क्षेत्रातील अनेक घरफोडी प्रकरणांमध्ये चोरी केल्याचं तपासात स्पष्ट झालं आहे. या टोळीने बंद घरे फोडून मोठ्या प्रमाणावर दागिने व रोख रक्कम लंपास केली होती. गुप्त बातमीदार व तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली असून आरोपींविरुद्ध विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेला यश आले आहे.
घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये एकूण चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत. चाळीस गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण जवळपास एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.